ती सत्तावीस वर्षांची होती. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसला तिचं अगदी थाटामाटामध्ये अठ्ठावीस वर्षीय रवी कुमारशी लग्न झालं होतं. पण एकोणतीस जून दोन हजार पंचवीसला तिनं आपलं आयुष्य संपवलं. अगदी दोनच महिन्यात इतकं काय घडलं की ज्यामुळे तिला आपल्या स्वप्नांना मुकावं लागलं. तिला हा टोकाचा निर्णय का घ्यावा लागला? याला जबाबदार तिच्या सासरचे होतेच, पण तिचे आईवडीलही तितकेच जबाबदार होते. नेमकं काय झालं हे आपण सारं पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. ही घटना आहे कर्नाटकमधील. सत्तावीस वर्षीय रवीना हिचं लग्न तिच्या आईवडिलांनी मोठ्या थाटामाटामध्ये रवीन कुमार याच्याशी लावून दिलं. रवीनाच्या घरची परिस्थिती खूप चांगली होती. तिच्या वडिलांचा टेक्स्टाईल मिलचा कारखाना आहे. तसेच ते प्रॉपर्टी डीलिंगमध्येही काम करतात. आपण आपल्या मुलीचं लग्न ज्या घरी करून देऊ तिथे ती सुखासमाधानाने आणि आनंदाने राहिली पाहिजे, यासाठी त्यांनी तिचे लग्न खूप धूमधडाक्यात करून दिलं. त्यांनी रवींद्र कुमारच्या कुटुंबाला तीनशे तोळे सोनं, सत्तर लाख रुपयांची वोल्वो कार दिली. लग्न इतकं धूमधडाक्यात करून दिलं की त्या लग्नासाठी अडीच कोटी रुपये खर्च आला होता. आता त्यांना आणखी दोनशे तोळे सोनं द्यायचे राहिलं होतं. ते रवीनाच्या वडिलांनी आम्ही नंतर देतो असे सांगितले. मुलगी सासरी नांदायला गेली. नवीन घराची नवीन स्वप्न ती पाहत होती, पण तिथे मात्र तिच्यासमोर काही विचित्र झालं. अगदी लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच तिचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झाला. इतकं सोनं देऊनही तिला सासरी सारखे टोमणे बसू लागले. आमच्या अमक्याला इतकं सोनं मिळालं, आमच्या तमक्याला इतका पैसा मिळाला, असे सतत बोलणे तिला बसू लागले. तिच्यावरती सतत टोमण्यांचा वर्षाव होत होता. ज्यांना तिच्या घरचे व ती अगोदर सुशिक्षित चांगल्या घराण्याचे आहेत असे मानत होती, ते मात्र आता तिला अगदी खालच्या दर्जाचे आहेत असे जाणवत होते. तिने याबद्दल आपल्या आईवडिलांना सांगितले. तेव्हा त्यांनी तिला सांगितले, नवीन घर आहे, थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं. तिला देखील माहीत होतं की आपण आपलं इतके वर्ष राहिलेलं घर सोडून आता इथे नवीन घरात आलेलो आहोत, त्यामुळे थोडंफार आपल्याला देखील जमत नसावं, म्हणून ती सारं काही सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत होती. पण तिच्यासमोर मात्र सतत टोमणेच येत होते आणि नवरा तर शारीरिकरित्या त्रास देत होता. लग्न झाल्यानंतर वीस दिवसात ती आपल्या घरी गेली. तेव्हा तिनं आपल्या आईला सांगितलं, मला सासरी कशा पद्धतीने त्रास दिला जातो. तिने वडिलांनाही त्याबद्दल कल्पना दिली, पण वडिलांनी देखील तिला हेच सांगितलं, आत्ताच नवीन लग्न झालेलं आहे, त्यामुळे सारं काही तुझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी देखील नवीनच आहे, थोडंसं ॲडजस्ट कर. तू जर अशी लगेचच घरी बसलीस तर मी नातलगांना, समाजातील लोकांना काय उत्तर देणार? लोक आपल्याला नावं ठेवतील. तिनेही ओके म्हटलं आणि तिने पुन्हा सासर गाठलं.
ती आपल्या पद्धतीनं जितकं चांगलं राहता येईल ते राहण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या मागचा त्रास काही कमी होत नव्हता. नवरा तिला सतत म्हणत होता की आमच्या शेजारी राहणाऱ्या मुलीला तिच्या वडिलांनी शंभर कोटी रुपये दिले, ज्यामुळे तिच्या नवऱ्यानं नवीन बिझनेस उभा केला आहे, पण तुझ्याकडे मात्र आम्हाला राहिलेले दोनशे तोळे सोनं देखील देण्यासाठी येत नाही. त्यानंतर लगेचच पुन्हा ती वीस दिवसांनी घरी आली. तेव्हा तिनं आपल्या आईवडिलांना त्या सोन्याविषयी सांगितलं. तेव्हा तिच्या वडिलांनी सांगितलं, आत्ता व्यापारामध्ये थोडीशी मंदी चालू आहे, थोडा व्यापार व्यवस्थित सुरू झाला की मी तुझं राहिलेलं सोनं त्यांना देऊन टाकेन. यावेळेस देखील तिनं आपल्या सासरचे आपल्याला कसे त्रास देतात हे आपल्या आईवडिलांना सांगितलं होतं. पुन्हा त्यांनी तिला तेच सांगितलं, थोडंसं ॲडजस्ट कर, आता सारं काही नवीन नवीन आहे, जशी जशी वेळ पुढे जाईल तसं तसं सगळं काही व्यवस्थित होईल. पण तिने यावेळेस आपल्या वडिलांना सांगितलं, माझी सासू मला फार त्रास देते, खूप टोमणे देते, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. तेव्हा तिच्या वडिलांनी तिच्या सासूला फोन केला. तेव्हा सासू बोलू लागली, ह्याच्यापुढे असं होणार नाही, आमच्याकडून चुकलं, मी माझ्या मुलालाही समजावून सांगते, तुम्ही त्याबद्दल काहीही चिंता करू नका. आणि सासू तिला घेण्यासाठी घरी गेली. तिला घेऊन सासू पुन्हा सासरी घेऊन गेली. तिच्या वडिलांनी इतके समजावून सांगितलेले असताना देखील तिचा सासरचा जाच मात्र काही कमी होत नव्हता. नवरा तिचा शारीरिक छळ जरा जास्त करत होता. तो थांबायचं नावच घेत नव्हता. तिला नेमकं काय करावं ते समजत नव्हतं. आपण आपल्या माहेरी सांगितलं तर ते आपल्याला सांगतात सासरी ॲडजस्ट कर, कारण त्यांचंही काही चुकत नाही. त्यांनी एवढ्या थाटामाटात मुलीचं लग्न करून दिलं. आता जर का मुलगी घरी येऊन बसली तर ते समाजाला काय उत्तर देणार, हे सारं तिलाही कळत होतं. ती सारं काही सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत होती, पण तिथे सासरी मात्र किरकोळ कारणावरनं तिचा अपमान केला जात असे. तिला तासनतास उभं करून ठेवलं जात असे. यासह इतर क्रूर कृतीही तिच्यासोबत केल्या जात असत. ती मनातून पूर्णपणे तुटली होती. यातून कदाचित आपल्याला सुटका नाही, आपल्याला आयुष्यभर हे झेलावं लागणार आहे, हे तिच्या मनानं जणू पक्कं केलं होतं. कदाचित आपल्या आईवडिलांनी बाकी राहिलेलं सोनं यांना दिल्यावरती देखील हे लोक आपला छळ थांबवणार नाहीत, ही गोष्ट तिला समजली होती. त्यामुळे तिच्या मनानं काही वेगळंच करायचं असं ठरवलं होतं. पण तिने याची कल्पना मात्र कुणालाही दिली नाही. त्या दिवशी एकोणतीस जून रोजी तिनं थल्लक राय लक्ष्मी नरसिंह पेरुमल मंदिरात दर्शन घेण्यासाठी मी जात आहे असं सांगितलं. ती दर्शन घेण्यासाठी कारने निघाली होती, पण तिने ती कार रस्त्याच्या कडेला पार्क केली. तिने आपल्या वडिलांना सात व्हॉट्सअप मेसेजेस पाठवले.
ज्यात तिने वडिलांना सांगितलं होतं की आता हे माझ्याकडनं सहन होत नाही, ही लोकं मला खूप त्रास देतात, त्यांनी माझ्याशी लग्न फक्त पैशांसाठी केलेलं आहे, ते मला सतत शारीरिक आणि मानसिकरित्या छळत असतात. पण ते मॅसेजेस तिने पाठवले तेव्हा जेव्हा तिने कीटकनाशक औषध पिलं होतं आणि ते तिच्या शरीरावरती असर करू लागलं होतं. ती कार दोन तीन तास तशीच रस्त्याच्या कडेला उभी होती. त्यामुळे आजूबाजूच्या दुकानदारांना थोडा संशय आला, कारण कारच्या जवळ कुणीही येता जाताना दिसत नव्हतं. त्यामुळे त्यांनी कारच्या जवळ जाऊन पाहिलं असता ती कारमध्ये होती आणि तिच्या तोंडातून फेस येत होता. लगेचच त्या लोकांनी पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी पोचली. तिला कारमधनं काढून दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. पण दवाखान्यात पोचण्याच्या अगोदरच तिची जीवनज्योत मालवली होती. तिच्या आईवडिलांना देखील फोन करण्यात आला. ते देखील तेथे आले. पण वडिलांनी मात्र अजूनपर्यंत आपल्या मुलीने पाठवलेले मेसेजेस पाहिलेच नव्हते. जेव्हा त्यांनी आपलं व्हॉट्सअप चालू केलं आणि ते मेसेजेस पाहिले तेव्हा ते घळाघळा रडू लागले. आईने देखील हंबरडा फोडला. पण आता काहीही उपयोग नव्हता. समाज काय म्हणेल, नातलग काय म्हणतील, थोडंसं ॲडजस्ट कर असं म्हणणारे ते आता फक्त मुलीच्या त्या निपचित पडलेल्या मृतदेहाकडे पाहत होते. त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. आपल्या मुलीस आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला. त्यामुळे रविकुमार, त्याचे वडील आणि आई यांना अटक करण्यात आली. आता यातून आपल्याला हेच कळतं की अजूनही अनेक कुटुंबांमध्ये लग्नानंतर मुलीकडे हुंड्याची मागणी केली जाते. ही प्रथा किती बेकायदेशीर असली तरी देखील अनेक ठिकाणी ती अजूनही सामान्य मानली जाते. आत्ताच काही दिवसांपूर्वी आपण पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ऐकलं, त्यात देखील हीच परिस्थिती होती. वडिलांनी इतकं सत्तर तोळे सोनं दिलं, गाडी दिली, दोन करोड रुपये खर्च करून लग्न करून दिलं, तरी देखील तिला सुख लाभलं नाही. तिचा देखील तिच्या सासरच्या मंडळींनी पैशासाठी छळ केला. शेवटी तिला देखील मृत्यूला कवटाळावं लागलं. अशा कितीतरी केसेस रोज घडत असतात की ज्यामुळे मुलींना स्वतःचं आयुष्य संपवावं लागतं. यात या सासरच्या लोकांसोबत माहेरची मंडळी देखील तितकीच गुन्हेगार असतात, कारण आपण आता मुलीचं लग्न करून दिलेलं आहे, तिनं तिला दिलेल्या घरी सुखी राहावं असं तिच्या मनावरती बिंबवलं जातं. जेव्हा ती एखादी तक्रार घेऊन येते तेव्हा फक्त समजावून पुन्हा तिला पाठवलं जातं. पण तिला खरंच किती त्रास आहे किंवा ती हे सारं काही कसं सहन करत असेल या गोष्टीकडे खूप कमी जणं बारकाईने लक्ष देतात.
जेव्हा पहिल्यांदा सासरचे हुंड्यासाठी आपलं तोंड उघडतात तेव्हाच तुम्ही त्या स्थळाला नकार द्यायला शिका. कारण आज त्यांनी तुमची करंगळी पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे उद्या पूर्ण हात पकडण्यासाठी मागणार आहेत. ही गोष्ट कधीच विसरू नका. कारण माणसाला पैशाची हाव कधीच चांगलं जगू देत नाही. त्याला थोडंसं मिळालं तर आणखी जास्त कसं मिळेल ह्या गोष्टीवरती त्याचं जास्तीत जास्त लक्ष असतं. पण असा त्रास देणारी माणसं हे विसरतात की आपल्या घरच्या मुली देखील दुसऱ्याच्या घरी सुना म्हणून जाणार आहेत. जर आपणच आपल्या घरातील सुनांना जपलं नाही तर आपल्या मुलींना कोण जपणार? कारण नेहमी लक्षात ठेवा, कितीही काहीही केलं तरी पृथ्वी जशी गोल फिरते तसंच कर्म देखील फिरून येतच असतं. ते कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन बदला हा घेतच असतं. त्यामुळे आज जे पेराल तेच उद्या उगवणार आहे. म्हणून जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या मुलीला त्रास देतात तेव्हा तिच्या जागी आपल्या मुलीचा चेहरा ठेवून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्त्रीला सहन कर असं सांग न सांगता उभं राहा असं सांगा, असं शिकवलं पाहिजे. आज आपल्याला फक्त सहवेदना व्यक्त करून थांबायचं नाही, तर प्रत्येक ridhannya, Vaishnavi तसेच इतर पीडितांसाठी आवाज उठवायला हवा, जिवंत असतानाच. प्रत्येक आईवडिलांनी नेहमी लक्षात ठेवा की मुलगी लग्न करून गेली म्हणजे तिचं माहेराशी असलेलं नातं तुटलेलं नाही. जेव्हा तिला सासरी त्रास होतो तेव्हा तिला हक्काने घरी घेऊन या, तिला तिच्या पायावरती उभं करा. कारण जर तुम्ही तिच्या पाठीशी उभे राहिला नाही तर उद्या ती अशा टोकाला पोचेल जिथून ती तुम्हाला कधीच दिसणार नाही. त्यामुळे वेळीच पाऊल उचला, तिला स्वावलंबी बनवा. कारण जी स्त्री भवानी मातेचं रूप आहे ती या जगात सारं काही करू शकते हे लक्षात ठेवा. तुम्ही आज तिच्या पाठीशी उभा राहिला नाहीत तर ती कधीच परत येणार नाही. ती फक्त मुलगी नव्हती, ती कोणाची तरी लेक होती, बहीण होती, आई होती, पत्नी होती. पण या सगळ्या ओळखींपेक्षा ही ती माणूस होती, एक स्वप्नांनी भरलेली स्त्री. ती हसायची, थोडीशी लाजायची, स्वप्न रंगवायची, आईसाठी कपडे निवडायची, वडिलांना आधार द्यायची आणि उद्याचं भविष्य उभं करायचं स्वप्न बघायची. पण त्या चार भिंतींमधून तिला सुटता आलं नाही. प्रेमाच्या नावाखाली त्रास आणि सन्मानाच्या नावाखाली शांत बसणं शिकवण्यात आलं की दररोज मरण आलं. शेवटी एका दिवसानं तिचा श्वासही थांबेल. आता ती नाही, तिचं स्वप्न पूर्ण तिच्या आईबाबांचं कोसळलेलं आयुष्य उरलं आहे. आणि समाजासाठी एक अवघड प्रश्न, आपण अजून किती लेकींना गमावणार आहोत? ती परत येणार नाही, पण तिच्यासारख्या अनेक लेकींना वाचवण्यासाठी तिच्या जाण्याचा अर्थ आपण जाणलाच पाहिजे. आज एक लेक जी एक तिचं स्वप्न, तिचं दुःख आणि तिची लढाई आपल्या प्रत्येकाच्या मनात जिवंत असायला हवी. आपण जर गप्प बसलो तर उद्या पुन्हा एक कुणाची लेक गमावली जाईल.
आता वेळ आली आहे बदल घडवण्याची, न्यायासाठी आवाज उठवण्याची, कारण उद्या उशीर होईल. प्रत्येक घरात, समाजात, मनात सन्मानानं जगण्याचा अधिकार असावा. आजपासून एक संकल्प घेऊया, दहशतीला नाही, अन्यायाला नाही, शांततेला नाही, न्यायाला हो म्हणा. हा आवाज थांबता कामा नये. जोपर्यंत शेवटच्या लेकीला न्याय मिळत नाही. हा संदेश फक्त सहवेदना व्यक्त करण्यासाठी नाही, तर कृती करण्यासाठी आहे. हुंड्यासाठी मुलींना छळू नका, जगा आणि जगू द्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.